हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या छोट्याशा व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कसे आहात सगळेजण? मस्त मजेत ना? तर मीही मस्त आहे. सकाळचं सुंदर असं छान असं वातावरण झालेलं आहे. तुम्ही बघू शकता ही पिवळी फुलं तर एकदम अशी खूप छान अशी दिसतात. आणि ही तुम्हाला फक्त इथं आहे ना, आमच्या इथे फक्त हे आमच्या घरा आतमध्ये आणि घराच्या बाहेर पूर्ण घराभोवती ही अशी पिवळी पिवळी सुंदर अशी झाडे आलेली आहेत फुलांची. त्यामुळं एकदम मस्त असं दिसतं. आजूबाजूच्या कोणाच्याच घरासमोर अशी झाडे नाहीत, फक्त आमच्याच आहेत. सगळीजण आता तर दिवाळी चालू आहे, फुलांची रांगोळी वगैरे काढण्यासाठी फुलं नेत असतात. आणि प्रत्येक वर्षी ही अशी या वेळेलाच फुलं उमलतात. तर हे पण गुलाबाचं फुल आमच्याच झाडाचं आहे. खूप वरती होतं कारण गुलाब खूप मोठा आहे, म्हणजे उंचच गेलेला आहे एक फांदी. तर त्या फांदीला हे फूल लागलं होतं, तर ती फांदी वाकवून थोडीशी मग ते फूल आज काढून घेतलं देवाला ठेवण्यासाठी. आणि नंतर आमच्या घरची देवपूजा चालू आहे बाबांची, बाबा करतायत देवपूजा. तर आज धनत्रयोदशी आहे, तर तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. तुमचे आयुष्य सुखसमाधानाचे, शांतीचे, समृद्धीचे जावे हेच स्वामीचरणी प्रार्थना. तर सगळेजण बसलो आहोत तयारी करून. आणि मिस्टर यांनी सकाळीच आले होते मुंबईवरून. येताना मग कंपंत्या वगैरे घेऊन आले होते. ह्या अशा 3 सेटमध्ये आहेत, 4-4च्या मस्त आहेत. आणि ड्रायफ्रूट्स वगैरे हे सगळं त्यांना कंपनीमधून मिळतं दिवाळीसाठी गिफ्ट म्हणून. आणि बरेच असे गिफ्ट्स त्यांना मिळत असतात दरवर्षी, तर तेच ते आहे. आणि येताना मिठाई वगैरे पण घेऊन आले होते. आणि नंतर मुलांना कपडे घेण्यासाठी मी गेलो शॉपमध्ये, कारण कपडे वगैरे काहीच घेतले नव्हते, यांचीच आम्ही वाट बघत होतो. तर चला म्हटलं आज घेऊन येऊयात, म्हणजे घालायला होतील. मग मुलांना कपडे वगैरे घेतले, साड्या वगैरे बघितल्या.
नंतर फटाके पण बाबांनी आणले होते, पण ते संपले होते थोडेफार. मग यांना म्हटलं फटाके पण घ्या. मग यांनी फटाके वगैरे घेतले मुलांसाठी आणि नंतर मग आम्ही घरी गेलो.
अरे, मी पण खाली उतरलो नाही आहे. नाही, या ह्याच्यामध्ये पण लावत होतो, या इथे लावत होतो. अरे, लांब लांब. तोंड बाजूला करायचं. बाजूला होता.
थोड्या. इकडे ये. मी उचलून घेतो, मी उचलून घेतो ना, मी उचलून घेतो ना, ये.
पहिलं हे फुटलं त्याच्यानंतर.
बाबांच्याकडे द्या ना, ती बाबा बर लावती. हा जा तो बाबा लावते, जा.
लांब आहे.
माग सरे. तर पुन्हा एकदा सर्वांना हॅप्पी दिवाळी आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
आता उडी मारते हा.